नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बरामगाव येथे, बऱ्हाणपूर गाव येथे आलोय.
बऱ्हाणपूर.
त्या बऱ्हाणपूर गावामध्ये मल्हारची खास मुलाखत घेण्यासाठी आलोय मित्रांनो. तर चला तर आपण मल्हारचे मालक आपल्या समोर आहेत. नमस्कार, आपला परिचय आणि आपल्या मल्हारचा बी परिचय करून द्या.
नमस्ते. मी अजित रामदास बंडलकर, राहणार बऱ्हाणपूर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हा,
हो, आमच्या दावणीचा, घरच्या दावणीचा, ह्या घरच्या गाईचा मल्हार हा नावाचा कोण आहे.
म्हणजे आपले घरचीच पैदास आहे.
हा घरचेच पैदास.
तर आपल्या मित्र परिवाराचा बी परिचय करून द्या.
आमचा मित्रपरिवार म्हणले ते सगळे घरातीलच मंडळी आहेत.
हा
हे भाऊ आहेत, सनी बंडलकर आहेत, हे आपल्या गावात पाहुणे आहेत, शंकर जाधव आहेत, हे भाऊ पानवकर आहेत आणि इतर मग मंडळी आपले सगळे मित्रपरिवार हा असा बऱ्हाणपूरकरांचा मित्रपरिवार हा सगळा.
हा हा, भरपूर. हा, सगळा मित्र परिवार, बऱ्हाणपूरचा मित्र परिवार. तर सुरुवातीला ह्याला घडवला कसा?
याला प्रथमतः आपण ज्या वेळेस त्याची पैदास झाली त्याच्यानंतर हळूहळू कालावधी 6 महिन्याचा झाल्यानंतर तर आपल्यात कल्पना एक विचार आला की आपला पण कुठंतरी मैदानासाठी आपण सक्रिय पाहिजे, आपला कोण सक्रिय व्हावा.
हम्म हम्म हम्म
त्यासाठी आम्ही मग नंतर फेऱ्यात गावातील प्रगतशील शेतकरी श्री नाना वाबळे यांचा सोन्या म्हणून बैल आहे, तर त्याच्याबरोबर आम्ही प्रथमतः फेरे वगैरे काढले.
हा हम्म
चांगलं त्यांनी प्रतिसाद वगैरे त्याच्या तिथून पुढे चांगला प्रतिसाद दिला त्यांनी. त्याच्यानंतर मग आम्हाला असं नंतर वाटलं की मग ह्याला कुठेतरी आपण मैदानात पळण्यासाठी सज्ज करावं.
हम्म
त्यासाठी भरपूर प्रयत्न केले, त्याला प्रॅक्टिस वगैरे केली.
हम्म.
तर नंतर मग त्याला मैदानात पळवण्यासाठी सज्ज केला.
तर आता तुम्ही हा नाद तुमच्या पिढीत बी नव्हता, पण आता तुमच्या चालू पिढीमध्ये आला.
हा बरोबर.
तर मैदानात गेल्यानंतर अडचणीचा सामना करावा लागला का?
हा, अडचणीचा तर सामना करावाच लागतो.
हा, म्हणजे काय अडचणी आल्या तुम्हाला?
अडचणी म्हणजे पैरं वगैरे, पैऱ्याच्या अडचणी म्हणजे हळूहळू म्हणजे होऊ लागल्या, म्हणजे पाहिजे तसा पैरा हा मला मिळानासा झाला.
हा,
तर
प्रथम तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागला. प्रथम तुम्ही कोणाबरोबर बैल घातला पहिला मैदानात? पहिल्या ह्याच्यात?
पहिल्या मैदानात आम्ही गावातील विकास चांदगुडे यांचा फौजी नावाचा बैल आहे, तर प्रथमतः आम्ही टाकळीला मैदान प्रथमच मैदान खेळले राजवीर केसरी म्हणून, तिथे प्रथमतःच आम्ही गुलाल केला.
हा हम्म हम्म.
तसंच दुसऱ्या मैदानात कुठं किती मैदान आतापर्यंत एकूण झाले?
आतापर्यंत जवळजवळ 10 एक मैदान केले आम्ही.
हा.
15 दिवसाच्या गॅपवर 20 दिवसाच्या गॅपवर आम्ही त्याला बाहेर काढतो. त्याच्यानंतर द्वितीय 2 नंबरचं मैदान आम्ही सासवड येथे पुरंदर केसरी आणले. तिथं आदत आज बारीक होता, ह्याच्यापेक्षा लहान होता. तर तिथं आम्ही प्रथमच आम्ही ओपन मैदान असे खेळलं. त्याच्यानंतर त्यांनी गटपास केला. तिथं आम्हाला एवढा आनंद झाला की लहान वयात एवढ्या नाम ओपनच्या मैदानात चांगल्या बैला तिथं चांगले पैर असणारे टाचके बैल आमच्या गटात पळणारे होते. त्याच्यात गटपास वगैरे केला, आम्हाला भरपूर आनंद झाला त्यावेळेस.
तर आता तुम्ही 10 ते 10 मैदान खेळला, 15 दिवसाच्या गॅपवर का काढता खोंड?
कारण आदत असल्यामुळे म्हणजे जास्त आम्ही दाट पळवत नाही त्याला.
तर तुमचे 12 10 मैदानात गुलाल किती झाले?
गुलाला आपले एकूण गुलाल 2 झालेले आहेत.
एकूण गुलाल किती झाले?
एक खांडज मैदानात आणि एक टाकळे राजूर केसरी टाकळे मैदानात.
आणि बाकीच्या गुलालात गट काढला मैदानात.
बाकीच्या मैदानात जिथे जाईल तिथे गटपास हा त्यांनी सोडलेला नाही, त्यांनी आम्हाला समाधान व्यक्त केलं त्यांनी.
मग आता येणार तुमची जी टीम आहे कसं नियोजन करते?
म्हणजे आमची टीम जी आहे ते आता घरातील सर्व मंडळी असेल, इतर पाहुणे आहेत, त्या मित्र समूह बऱ्हाणपूरकरांचा समूह आहे.
हा. हम्म हम्म
तर हे म्हणजे सर्व मिळून हे नियोजन चांगल्या प्रकारे पार पाडतात.
हम्म.
म्हणजे पैरे बघण्यापासून किंवा त्याच्या मैदानात जाण्यापासून हे सगळे व्यवस्थापन नियोजन सगळे व्यवस्थित चांगल्या प्रकारे करतात.
तुम्ही मैदानाच्या आदल्या दिवशी नियोजन करता का 5 दिवस आधी करता?
समजा मैदान जर 4 दिवसाचे लांब असेल तर मग 4-5 दिवस अगोदर करतो नियोजन.
होय. तसं तुम्ही जसं नियोजन करता, मैदानात गेला तर आशा निराशा होती का?
हा, आम्हाला वाटतं आता गटपास केला आहे, आता सेमीत थोडं या 2 नंबरला उतरलेलं आहे, कधी नाही असं नाही, 2 नंबरला उतरलं, मग चांगला पायरा जर असेल तर आपण पुढे कसं जाऊ हे आपल्याला म्हणजे आशा वाटते.
हम्म हम्म हम्म
तर मग त्याप्रमाणे त्याला पण चांगल्या प्रकारे पायरा हा जुळण्यात यावा.
हम्म.
म्हणजे पायरा चांगला जुळला तर आपण पुढे कसं जाऊ हे आपल्याला म्हणजे विचारात पडतो.
मल्हार विषयी तुमच्या आशा काय आहेत?
मल्हारनी आता सदा म्हणजे आपल्याला आता समाधान देतोय, त्यांनी पुढे जाऊन नामांकित मैदाने चांगले चांगले मोठे मैदाने गाजवावे आणि हिंदकेसरी किताब वगैरे त्यांनी पार पाडण्यात यावं, म्हणजे आम्हाला पण आनंद वाटेल आणि त्याचं पण नाव होईल.
हम्म. हा. ज्यावेळेस मैदानावरती गेला आणि गटपास केला त्या मैदानावरती तुमचं पुकारलं जातं की बऱ्हाणपूरकरांचा मल्हारने गटपास केला, फाटी क्रमांक 1 असन 2 असन, त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं?
असं वाटतं की म्हणजे कसं होतं, सुरुवातीला असं वाटायचं आपण चर्चेत नव्हतो, नंतर नंतर ज्या वेळेस गटपास वगैरे करण्यात आलं, ज्यावेळेस आपल्या मैदानात नाव समालोचक वगैरे पुकारतात त्यावेळेस असा आनंद भरपूर प्रमाणात आनंद मिळतो की समाधान वाटतं.
हा हा. आता तुमच्या मल्हारचे 28 देशामध्ये लाईव्ह प्रेक्षेपण असेल किंवा मुलाखतीद्वारे नाव गाजते, त्याच्याबद्दल काय सांगणार?
मला अत्यंत आनंद वाटतो की म्हणजे ही पहिलीच अशी मुलाखत असेल की म्हणजे आतापर्यंत मुलाखत झाली नव्हती.
हा,
आता ही पहिलीच वेळ आहे अशी मुलाखत झाली की मग आम्हाला पण वाटतं आता कसं तुमचे सबस्क्राईब वगैरे भरपूर येत असतील, त्यामुळे कसं तर सगळेजण पाहणार वगैरे असतील, आम्हाला आनंद वाटेल की आमच्या बैलाचं नाव किंवा आमचं नाव पुढे कुठेतरी पुढे जाईल.
तर सनी, काय अपेक्षा ठेवल्यात मल्हारकडून?
मल्हारकडून आम्ही भरपूर अपेक्षा ठेवल्या.
हा, म्हणजे काय?
मल्हारने त्याचं नाव भरपूर असं कमावं,
हा,
अख्ख्या महाराष्ट्रात त्याने धुमाकूळ घालून टाकावा.
होय. तर इथून पुढं मल्हार तुमचा बऱ्हाणपूरचं नाव करतोय, तुम्ही मैदानावरती सगळे टीम वर्क जाताय, जाताना संख्या जास्त असते का गट पास केल्यानंतर संख्या जास्त असते?
जाताना भरपूर असते, जाताना जरी 10-15 जण असतात, पण गट पास सेमी जर पास झाला तर भरपूर जण येतात.
हा,
म्हणजे जवळजवळ 50 जरी पोरं अशी मागणी येतात.
त्याच्यानंतर चर्चा काय असते गावात तुमच्या?
चर्चा भरपूर, सगळ्यांचे स्टेटस असतात, सगळे स्टोरी वगैरे इंस्टाला ठेवतात, फेसबुकला.
मग त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं, कुटुंबीय भंडालकर कुटुंबीय नात्याने कसं वाटतं?
आम्हाला भरपूर आनंद होतो की आमच्या जवळजवळ सगळीकडे पोरं स्टेटस बघतात, स्टेटस ठेवतात, सगळे मित्र परिवार आमचा, मग आम्हाला भरपूर आनंद होतो.
बरं, आता तुमच्याकडे येतोय, तर मला एक सांगा की तुम्ही अडचणी पैशाच्या ह्या ज्या सांगितल्या, तर मैदानाच्या विषय जायच्या टायमिंगला कसं मग नियोजन करता पैशाचं हे सगळं?
पैशाचे वगैरे म्हणजे तशी परिस्थिती बघितली तर म्हणजे तशी हालाकीची आहे, तर असं नाही की म्हणजे श्रीमंत आहे वगैरे असं, म्हणजे शून्यातूनच आम्ही त्याला वरती आणतोय की बाबा मग जसे असेल तसं आम्ही म्हणजे बंधू किंवा मी असेल किंवा मित्रपरिवार असेल किंवा आमचे घरातील मंडळी असतील, म्हणजे सर्वजण सहकार्य करतात, पैसे असेल किंवा नसेल सगळे मदत करतात.
हम्म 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 हम्म
मग त्यानंतर आम्ही मग पुढील नियोजनात मैदानाचे नियोजन वगैरे करतो,
हम्म काय म्हणजे सगळा मित्र परिवार बंधुराज ह्या पैशाचा सगळं नियोजन.
सगळे ॲडजस्टमेंट वगैरे करतात सगळे.
तर आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारतो मी तुम्हाला, तुम्हाला सगळ्यात जास्त मल्हार कोणाबरोबर पळायला आवडेल भविष्य काळात?
भविष्य काळात तसं बघितलं तर मग त्याचा पळ तसा बलमासारखाच आहे. आम्हाला म्हणजे असं इच्छा आहे आमची त्याची बलमाभर पाळण्याची किंवा मग बकासूरभर पाळण्याची.
होय. अख्ख्या महाराष्ट्रात एवढं बैलगाडी क्षेत्र मोठं चाललंय, त्या बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला कुठला बैल जास्त आवडतो?
आणि जसं बघितलं तर सगळेच बैल आवडतात, म्हणजे टॉपचे वगैरे सगळेच पळतात.
तर आता तुम्ही कुठलं मैदान खेळणार आहे?
आता आम्ही सोमेश्वर येथे 26 जून रोजी होणारे ओपन मैदान आहे, तिथे हा सहभाग घेणार आहे.
हम्म हम्म तरी पण तुम्ही आदत सोडून ओपन मैदान का खेळताय?
म्हणजे आपल्याला म्हणजे असं म्हणजे कसं आदत मैदान आम्ही भरपूर खेळलो नाही असं नाही, पण आपल्याला एक इच्छा वाटते की ओपनमध्ये त्यांनी गटपास वगैरे घ्यावा किंवा आपलं सेमी पास करावं किंवा फायनल मारावी, ह्या दृष्टीने आपण त्याला ओपन मैदानात सज्ज करतो. कारण आदत वयात त्यांनी समजा ओपन मैदान वगैरे गाजवली तर आपलं म्हणजे पायरा वगैरे जुळण्यास काही अडचणी वगैरे येणार नाही पुढे, किंवा कमी वेळेत नाव होते त्यांनी.
म्हणजे ओपन मैदानात आदत बच्चा खेळला की त्याचं नाव मोठं होतंय. कुठली बी गाडी असली तरी तुमचा
कसं होतं त्याच्यात गाडी गाडी तुटत नाही, कैचित करून पळते. म्हणजे कसं होतं, जसं ओपन मैदान तुम्ही जास्त खेळताल तसं तुमचं त्याच्या बैलाचं किंवा कोणाचं स्पीड वाढत जाणार पुढं.
चालतंय. आता येणाऱ्या 26 तारखेच्या मैदानामध्ये तुम्हाला मनापासून शुभेच्छा. मल्हारचं असंच नाव मोठं व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद.